Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa twenty four news चॅनलमध्ये. फायदेशीर दूध व्यवसायाचे तीन सूत्र: पशुची जात, व्यवस्थापन व आहार. दूध उत्पादनातील उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर जातिवंत गायी सांभाळल्या पाहिजेत. त्यासाठी ब्रीडिंग व्यवस्थापन केले पाहिजे आणि गायी ह्या मुक्त संचार गोठ्यामध्ये सांभाळल्या पाहिजेत. म्हणजेच त्यांना चोवीस तास पाणी मिळेल आणि त्यांचे आजाराचे प्रमाण कमी होईल, तसेच कामाचा ताण कमी होईल. आणि त्याचबरोबर चारा व्यवस्थापन हे गाईच्या वजनानुसार ओला व सुका चारा आणि दुधाच्या प्रमाणात पशुखाद्य, तसेच गाभण काळात गाईचे व्यवस्थित संगोपन करून विण्याच्या वेळेस होणारा त्रास कमी करणे आणि आजारांचे प्रमाण कमी करणे. याचबरोबर कालवडीचे व्यवस्थित संगोपन करून दोन वर्षामध्ये कालवडीपासून गाई गोठ्यामध्ये तयार झाली पाहिजे. याविषयी सविस्तर मार्गदर्शन गोदरेज कंपनीचे पशु आहार व व्यवस्थापन तज्ज्ञ डॉक्टर रमेश पातळे यांनी दिले. आणि शेवटी झालेल्या पूर्ण चर्चासत्रावर शेतकऱ्यांशी संवाद साधून प्रश्न विचारून योग्य उत्तर देणाऱ्या शेतकरी बांधवांना त्यांच्याकडील गोदरेजचे नवीन उत्पादन मॅजिक मिक्स साधारण पाचशे रुपये किमतीचे बॅग बरेच शेतकरी बांधवांना बक्षीस स्वरूपात आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच नगरपंचायत लोहारा नगरसेवक जलिंदर कोकणे यांनी बोलताना सांगितले की आपल्या लोहाराला आणि शिवाराला निम्न पेरणाचे पाणी येणार आहे. पाण्याची कमी पडणार नाही. तरी आपल्या लोहार परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे वळावे आणि आधुनिक पद्धतीने नवीन तंत्रज्ञान माहिती घेऊन आपण हा व्यवसाय केला तर नक्कीच यशस्वी होऊ, या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच संजय माशाळकर गुरुजी यांनीही डॉक्टरांना शेतकऱ्यांच्या बाजूने गायीचे संगोपन व कालवड संगोपन संदर्भात अनेक प्रश्न विचारून चर्चा केली. या कार्यक्रमाचे आयोजक विनायक ट्रेडर्सचे प्रोप्रायटर माननीय विनोद कोकणे यांनी मार्गदर्शनासाठी आलेले डॉक्टर, अधिकारी गण आणि शेतकरी बांधवाचे आभार व्यक्त करून आपण उपस्थिती दाखवत राहिला तर सातत्याने अशा प्रकारचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्याचे आश्वासन करून आभार व्यक्त केले. यावेळी धाराशिव विभागाचे विक्री व्यवस्थापक श्री रमेश काळे, कळंब विभागाचे विक्री अधिकारी फिरोज सय्यद व धाराशिव विभागाचे विक्री अधिकारी दयानंद झाडबुके, लोहारा शहरातील आणि परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Voice recorder Afreen Bagwan.
की ज्या वेळेला कोळीकडे आपल्याकडे दोनशे सत्तर रुपये बॅग होती, किती दोनशे सत्तर रुपये बॅग होती, तेव्हापासून आपण वापरलेलं आहे. परंतु माझ्या एक अनुभवानुसार पूर्वी मी गायचं दूध खूप प्रमाणात काढलं आहे, परंतु सरांनी आता इथं मार्गदर्शन करत असताना मार्गदर्शनामध्ये म्हशीचं नाव हे काढलं नाही, त्यामुळे मी म्हशीचं शेत त्यांना कोण विचारलं नाही. परंतु म्हशीच्या अनुभवानुसार आता कोकणी साहेब आम्ही म्हशीचा धंदा करतो, त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही ते वापरतो, पण त्यांच्या मार्गदर्शनानुसार मार्गदर्शनानुसार की आहारामध्ये किंवा डॉक्टरांच्या मार्गदर्शन आहारामध्ये सुका चाराही जास्त असावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.